मंत्री जयकुमार रावल यांनी खोट्या कागदपत्रांच्या आधारे माजी राष्ट्रपतींची जमीन केली हडप, अनिल गोटे. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांची दोंडाईच्या शिवारातील तब्बल 26 एकर जमीन हडप केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. या प्रकरणी धुळे जिल्हा न्यायालयाने रावल कुटुंबाने माजी राष्ट्रपतींची हडप केलेली जमीन त्यांना परत करण्याचे आदेश दिल्याची देखील माहिती दिली आहे. दरम्यान, देशाच्या पहिल्या महिला माजी राष्ट्रपती असलेल्या प्रतिभा पाटील यांना देखील मंत्री असलेल्या जयकुमार रावल आणि त्यांच्या कुटुंबियांनी सोडले नसून इतर गरीब कुटुंबियांचे काय, असा प्रश्न देखील माजी आमदार अनिल गोटे यांनी उपस्थित केला. जयकुमार रावल आणि त्यांच्या कुटुंबियांनी खोट्या कागदपत्रांच्या आधारे माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांची जमीन हडप केल्याचा प्रकार समोर आल्यानंतर शिंदखेड्यातील गरिबांना न्याय कोण देणार, असा देखील प्रश्न अनिल गोटे यांनी उपस्थित केला आहे.
देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आणि महाराष्ट्राच्या सुकन्या श्रीमती प्रतिभाताई पाटील यांना त्यांच्या मावशीकडनं 26 एकर जमीन मिळाली होती. ही जमीन जयकुमार रावल यांच्या मातोश्री, यांची सख्खी बहीण, यानंतर यांची पत्नी यांच्या नावाने बोगस ट्रस्ट स्थापन करून हडप केली. ज्यावेळेला प्रतिभाताईचा कार्यकाल संपला, त्यावेळेला तोपर्यंत यांनी काही केलं नाही. त्यावेळेला हे गेले त्यांच्याकडे आणि आम्हाला जमीन खरेदी करून द्या सांगितलं. तर हे आम्ही तुम्हाला 30 लाख रुपये दिले. त्यामुळे दाखवा कुठे सौदा पावती येते. त्यांच्याकडे सौदा पावती नाही, एक शब्दाने लिहिलेलं नाही. आणि ही साधारणतः आजच्या किमतीला आजच्या 10 ते 12 कोटी रुपयाची जमीन आहे. त्यांनी अजिबात खरेदी करून द्यायला इन्कार केला. मग ते धुळे न्यायालयात गेले. न्यायालयाने यांना त्या ट्रस्टींना साक्षीसाठी बोलवा असं सांगितलं. तारखांवर तारखा गेल्या, हे काय आणू शकले नाही. जगामध्ये पहिल्यांदा असं घडलं की साक्षीदाराची पावना पण त्यांनी. न्यायालय तर कडक ताशेरे ओढलेले आहेत.
आणि शेवटी न्यायालयाने सांगितले, हा ट्रस्ट बोगस आहे, खरेदी बोगस आहे आणि सगळं बोगस आहे आणि याच्यामध्ये माजी राष्ट्रपतींची फसवणूक केली याचा प्रयत्न केलेला आहे. तर न्यायालयाने फेटाळून लावायचं जावं. त्याच्यामध्ये इतकं कडक शब्दामध्ये ताशेरे ओढलेले आहे की हे कुठल्या न्यायालयात जाऊ शकत नाही. मी एक वर्षभर वाट पाहिली तर कुठल्या न्यायालयात जातात, ते आणतात, काय आणतात, पण मला कळालेली माहिती अशी की कुठलाही वकील त्याला हात लावायचा नाही. आता ज्या माणसाने माजी राष्ट्रपती आणि स्वतःच्या रक्ताच्या समाजाच्या सर्वोच्च नेत्याची फसवणूक करायला तुला कमी करीत नाही, तो महाराष्ट्रातल्या जनतेला आणि आमच्या धुळे जिल्ह्याला काय न्याय देणार, हा माझा सवाल आहे. आणि देवेंद्र फडणवीस चालित्याच्या गप्पा मारतात, ते जखवून घेणार आहेत का? त्यांचे नरेंद्र मोदी, अमित शाह हम ऐसा करेंगे ना वैसा करेंगे म्हणतात आणि तुमचा मंत्री राष्ट्रपतीला फसवायला कमी करत नाही. इथे क्रिमिनल भरून ठेवले, क्रिमिनल्स, त्यात दुसरा शब्द नाही.